स्वच्छंदी गावरान कुक्कुटपालन म्हणजे गावरान कोंबड्यांना आहारासाठी आणि निवासासाठी खुल्या ठिकाणी ठेवणे. या पद्धतीत कोंबड्यांना बंदिस्तपणे न ठेवता त्यांना नैसर्गिक वातावरणात चालायला, उडायला आणि गोष्टी खायला मोकळं सोडले जातं. हे कुक्कुटपालन तंत्र पारंपरिक आणि नैसर्गिक असतं, जे आरोग्यदायक आणि टिकाऊ उत्पादनासाठी फायदेशीर ठरते. स्वच्छंदी गावरान कुक्कुटपालनाचे फायदे. एक, साहित्यिक आहार. गावरान कोंबड्या नैस नैसर्गिक आहार घेऊ शकतात, ज्यामध्ये गवत, कीटक आणि इतर नैसर्गिक घटकांचा समावेश होतो. यामुळे त्यांच्या मांसाचे आणि अंड्यांचे स्वाद आणि गुणवत्ता सुधारते. दोन, आरोग्यदायक. स्वच्छंदी पद्धतीत कोंबड्या स्वाभाविकपणे बाहेरील वातावरणात राहतात, ज्यामुळे त्यांचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले राहते. तीन, मांस आणि अंडी. गावरान कोंबड्यांचे मांस आणि अंडी हे अधिक पौष्टिक आणि चवदार असतात. अंडी जास्त प्रमाणात ओमेगा तीन फॅटी ॲसिड्स आणि प्रोटीन असतात. चार, पारिस्थितिकीचे फायदे. स्वच्छंदी कुक्कुटपालन पारिस्थितिकीय दृष्टिकोनातून अधिक टिकाऊ असतो, कारण तो जमिनीला, पाण्याला आणि वायूला कमी प्रदूषण करतो. पाच, नैसर्गिक वर्तन. कोंबड्यांना स्वच्छंदी पद्धतीत अधिक स्वातंत्र्य आणि नैसर्गिक वर्तन करण्याची संधी मिळते, जे त्यांच्या जीवनशैलीसाठी चांगले आहे. स्वच्छंदी गावरान कुक्कुटपालन कसे करावे? पहिले, ठिकाणाची निवड. गावरान कोंबड्यांसाठी एक सुरक्षित आणि मोकळं क्षेत्र निवडा. या क्षेत्रात छान गवत असावे आणि कोंबड्यांना सूर्यप्रकाश, छावण आणि पाणी उपलब्ध करणे महत्वाचे आहे. दुसरे, रक्षण. कोंबड्यांना किडीपासून आणि इतर प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी एक मजबूत सुरक्षा पिंजरा किंवा कुंपण तयार करा. तिसरे, आहार. कोंबड्यांना मोकळ्या वातावरणात चांगला आहार मिळतो. त्यांना गवत, किडे आणि पुरेसे पाणी उपलब्ध करणे आवश्यक आहे. यासाठी अतिरिक्त आहाराची आवश्यकता असू शकते, त्यात गहू, मका आणि इतर पोषणतत्व असू शकतात. चौथे, काळजी आणि निरीक्षण. कोंबड्यांची रोजची निरीक्षण करा, त्यांचे आरोग्य तपासा आणि कोणतेही आजार किंवा इन्फेक्शन झाले असल्यास त्वरित उपाययोजना करा. पाचवे, दगड आणि निवारा. कोंबड्यांसाठी सुरक्षित निवाऱ्याची व्यवस्था करा. तसेच त्यांना उबदार आणि धुपापासून संरक्षण मिळावे यासाठी साधे शेड किंवा घर तयार करा. स्वच्छंदी गावरान कुक्कुटपालन ही एक फायदेशीर आणि नैसर्गिक पद्धत आहे, जी फार कमी संसाधनांचा वापर करून कुक्कुटपालन करताना चांगले उत्पादन मिळवता येऊ शकते.